Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची अपडेट आज बघणार आहोत, ती म्हणजे पीक विमा जाहीर, शेतकऱ्यांच्या खात्यात चौदा हजार नऊशे रुपये जमा, पहा यादीत तुमचे नाव. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारने चौदा हजार नऊशे रुपये जमा केले आहेत, तर तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही ते समोर आपण सविस्तरमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, भारतीय शेतीच्या विकासात एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून नवीन पीक विमा योजना समोर आली आहे. या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळत असून त्यांच्या पिकांचे संरक्षण होत आहे. या योजनेचा विस्तृत आढावा घेऊया समोर. तर बघा मित्रांनो, पूर्वीच्या काळात विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना फारशी मदत मिळत नव्हती. अनेक शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीला सामोरे जात होते. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. विमा कंपन्या आता शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून त्यांना योग्य वेळ योग्य वेळी विमा संरक्षण देत आहेत. नवीन पीक विमा योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते समोर बघूया आपण मित्रांनो. तर याच्यामध्ये प्रवेश शुल्क. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ एक रुपया एवढे नाममात्र प्रवेश शुल्क. या किमान शुल्कामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेणे शक्य झालं आहे. लाभार्थीची संख्या काय आहे याच्यामध्ये आपण बघू बघूया मित्रांनो. योजनेच्या यशस्वीतेचे प्रमाण म्हणजे आतापर्यंत एकशे एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदविला आहे. ही संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तर बघा मित्रांनो, सरकारी अनुदान या योजनेमध्ये काय आहे ते आपण बघूया समोर. सरकारने या योजनेसाठी तब्बल सतराशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांचे अनुदान दिले आहे. हे अनुदान अनुदान शेतकऱ्यांच्या पीक संरक्षणासाठी वापरले जात आहे. तर बघा मित्रांनो, विशेष तरतुदी, नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण काय दिले आहेत या माहितीमध्ये ते आपण समोर बघूया. अतिवृष्टी मध्ये एकवीस दिवसांपेक्षा जास्त कालावधीच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई आहे.
आगीमध्ये पिकांच्या आगीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी विशेष मदत आहे. इतर नैसर्गिक आपत्ती काही असेल तर याच्यामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीपासून होणाऱ्या नुकसानीचे संरक्षण आहे. लाभ वितरण प्रक्रिया काय आहे ते बघूया. बँक खात्यातून थेट जमा म्हणजे डी बी टी मार्फत तुम्हाला पैसे जमा करण्यात येईल. शेतकऱ्यांना विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. यामुळे पैशांचा वितरण पारदर्शकता राखली जाते आणि भ्रष्टाचाराला आळा बसतो. त्वरित मदत काय आहे ते बघूया. कृषी विभागाच्या सूचनेनुसार नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत दिली जाते. विशेषतः अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई तातडीने दिली जाते. आव्हाने आणि समस्या, निधीचा गैरवापर काय आहे ते बघूया समोर. योजनेसाठी दिलेले निधी काही प्रकरणामध्ये योग्य प्रकारे वापरला जात नसल्याचे निर्देशा निर्दे निर्दर्शनात आले आहे निदर्शनात आले आहे. याबाबत योग्य देखरेख आणि नियंत्रण आवश्यक आहे. जागरूकतेचा अभाव काय ते बघूया. अनेक शेतकऱ्यांना या योजनेबद्दल पूर्ण माहिती नसते, त्यामुळे ते योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तर यशोगाथा, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माहितीनुसार आतापर्यंत तीन लाख शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत मदत मिळाली आहे. हे योजनेच्या यशस्वीतेचे प्रमाण आहे. भविष्यातील दृष्टिकोन आणि सुधारण्याची आवश्यकता काय आहे ते या योजनेमध्ये ते बघूया. योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता असावी. निधीचा वाप वापरावर कडक नियंत्रण असावे. शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वा वाढवणे केले पाहिजे. क्लेम प्रक्रियेचे सरली सरलीकरण केले पाहिजे. नि निकष काय ते बघूया आपण समोर या योजनेमध्ये. नवीन पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. एक रुपयाच्या किमान शुल्कात मिळणारे हे संरक्षण शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा देते. मात्र योज योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि शेतकरी यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची अपडेट होती. तर शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर केलेला आहे, तर शेतकऱ्यांच्या खात्यात चौदा हजार नऊशे रुपये जमा होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच पीक विम्याची नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.